सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 10 मे आणि 10 मेच्या दिवशी खास करून अक्षय तृतीयाच्या दिवशी कांद्याला काय मार्केट मिळताना दिसत आहे, दुपारच्या या क्षणाची ताजी बातमी, ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याची त्या ठिकाणी एक विक्रम झालेला आहे. कशाबद्दल विक्रम झालेला आहे तो पण आपण बघूया. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा दिला की नाही दिला, 100% प्रत्येकाने कमेंट करून सुद्धा अवश्य सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता सुरुवात करूया ताज्या आजच्या कांद्याच्या बाजारभावाला. मित्रांनो, आज कल्याण येथे नंबर 1 जातीच्या कांद्याला जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 450 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण 150 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा 11,085 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आळेफाटा येथील बाजार समितीत झाली कांद्याची विक्रमी आवक. आळेफाटा येथील बाजार समितीत विक्रीसाठी आलेला कांदा तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. सद्यस्थितीला निर्यातबंदी उठल्यामुळे अनेक ठिकाणी कांद्याची विक्रमी आवक येताना दिसत आहे. आळेफाटा येथील उपबाजारात मंगळवारी तारीख 7 कांद्याच्या 32,821 पिशव्यांची आवक झाली असून एक नंबर गोळा कांद्यास 10 किलोला 200 रुपये बाजारभाव मिळाल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रुपेश कवडे यांनी दिली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा या ठिकाणी झालेला एक नंबर कांद्यास 10 किलोस 180 ते 200, 2 नंबर कांद्यास 160 ते 180, 3 नंबर कांद्यास 120 ते 150, तर 4 नंबर बदला चिंगळी कांद्यास 10 किलोस 50 ते 120 रुपये बाजारभाव मिळाला. दरम्यान येथील बाजार समितीत या आठवड्यात कांद्याची मोठी आवक झालेली असताना देखील बाजारभावात किलोला 5 ते 6 रुपये बाजारभावात वाढ झाली आहे, अशी माहिती संतोष कुराडे यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बहुतांश बाजार समितीचे बाजारभाव आपल्या हाती येणं बाकी आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण राहिलेल्या सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव दुपारनंतर काही एका तासात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया.